की तुम्ही जर एवढे मोठी माणसं आहात, एवढे मोठे मोठे नेते तुमच्याकडे आहेत, आमच्याकडे ते एकटेच sharad pawar आहेत, आमच्याकडे तर कोणीच नाही. तर त्यांनी जे म्हटलं ते मी चार महिन्यापासून म्हणतोय, तुम्ही जर स्वतः खूप मोठे आहात ना, तर तुम्ही शरद पवारांच्या बरोबरीने चालणार असं दाखवताय ना, की त्यांना हरवणार असं म्हणताय ना, तुम्ही तुम्ही स्वतःची पार्टी काढा, स्वतःचं नाव घ्या, स्वतःच्या नेत्यांचे फोटो छापा आणि स्वतःचं एक सिम्बल घ्या आणि लढा. sharad pawar कोण होतो जो घड्याळ घरोघरी घेऊन गेला? आज माझ्या मतदारसंघामध्ये घडी जितेंद्र आव्हाड, महाराष्ट्रामध्ये घड्याळ sharad pawar, हे सिनोनिमस आहे ना. म्हणजे जसं एका जमान्यामध्ये लोक चॉकलेट नाही म्हणायचे, कॅडबरी घे ना, तसं आहे घड्याळ sharad pawar, इतकं तोंडात बसलेलं आहे, ह्याचा फटका बसणार ना. मग दोघंही जर मैदानात खेळायला, टेस्ट मॅच खेळायला उतरलेत, नवा चेंडू, नवी बॅट, नवी पिच, नवा स्टंप, नवे एम्पायर.